अध्यक्ष महोदय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 70 वर्षापूर्वी संविधानात आरक्षणाची तरतूद केली. त्यामुळे समाजातील मागास वंचित घटकांना प्रगतीची संधी मिळाली. हे बाबासाहेबांचे आपल्यावर सर्वावर मोठे ऋण आहे. त्यांनी आरक्षणाची संविधानिक तरतूद केली व त्यामुळे सामाजिक विषमता दूर होण्यास मदत झाली. अध्यक्ष महोदय, या घटनेचा विचार करून कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी 1980 साली मराठा समाजाचा आर्थिकदृष्ट्या मागास होत असल्याचा अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पुढाकार घेतला. पण अध्यक्ष महोदय, परंतु दुर्दैवाने आरक्षण मिळण्यास त्यांना अपयश आले होते. त्यामुळे त्यांनी टोकाचे पाऊल उचलून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आपले बलिदान दिले. अध्यक्ष महोदय, आज मराठा समाज आरक्षण मिळावे म्हणून जवळपास 40 वर्षापासून संघर्ष करीत आहे. पूर्वीपासून मराठा समाज शेती हे त्यांच्या उपजीविकेचे पारंपरिक साधन होते. पूर्वी एकत्रित कुटुंब व्यवस्था होती, एकत्रित जमिनी होत्या, परंतु आता कुटुंब विस्तार होऊन 70 वर्षापूर्वीचा एकरचा शेतकरी आज एका एकर आला आहे. ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकत नाही. अध्यक्ष महोदय, आज रोजी अल्पभूधारक शेतकरी याची हालत संपूर्ण सभागृहाला अवगत आहे. नैसर्गिक आपत्ती, खत बियाणे याचे 10 वर्षापूर्वी एक खताची बॅग 400 रुपयाला होती, पण आज रोजी ती बॅग चारपट भाव वाढून 1600 रुपयाला झाली. म्हणजेच शेतकऱ्यासाठी लागवडीचा चारपट खर्च वाढला आहे, परंतु शेतमालाला भाव 10 वर्षापूर्वीचाच आहे. त्यामुळे मराठा समाजाचा पारंपरिक शेती व्यवसाय तोट्यात आला असल्यामुळे मराठा समाज आज रोजी भूमिहीन आर्थिकदृष्ट्या मागास झालेला आहे. अध्यक्ष महोदय, विधानसभेत सन्माननीय सदस्य आताच गेले, त्यांनी आशिष शेलार यांनी मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागास झाल्याचे चित्र समोर आणून आकडेवारीसह सभागृहाला मराठा समाजाची सत्य परिस्थिती अवगत केली आहे. मी त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण त्यांनी माझी त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी मराठा समाजाचे विदारक हे चित्र केंद्र सरकारसमोरही मांडावे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी केंद्राच्या स्तरावर ज्या कायदेशीर अडचणी आहेत ते दूर करण्यासाठी महाराष्ट्राला शासनाला सहकार्य करावे ही मागणी करतो. अध्यक्ष महोदय, आज मराठा समाज आर्थिकदृष्ट्या संकटात सापडल्यामुळे त्यांच्या लेकरांना उच्च शिक्षण घेणे परवडत नाही. परंतु त्यातही त्याने कर्ज काढून शिकून त्यांना नोकरी मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याच्या उच्च शिक्षित तरुणांना नैराश्याची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे राज्यात अनेक मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या आहे. हे चित्र पुरोगामी राज्याला शोभणारे नाही. अध्यक्ष महोदय, ह्या सर्व बाबीला अनुसरून मराठा समाजाने आतापर्यंत लोकशाही मार्गाने व शांततेने एक मराठा लाख मराठा अशा स्वरूपाचे 57 मूक मोर्चे काढले आहेत. त्याचाच भाग म्हणून मनोज जरांगे पाटील यांना जवळपास 35 आंदोलने केली आहेत आणि त्यांचा मराठा आरक्षणाचा लढा आज बी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, परंतु अध्यक्ष महोदय, सरकारकडून मराठा आरक्षणावर तारीखवर तारीख असल्यामुळे जरांगे पाटील हे संपूर्ण राज्यभर दौरे करून मराठा आरक्षणाची शांततेची जनजागृती करत आहेत. त्यामध्येच काही लोकांनी कोण साधा मनोज जरांगे असं जाणून बुजून कमी लेखनाचा असं झालं, जाणून बुजून कमी लेखनाचा प्रयत्न केला आहे. पण अध्यक्ष महोदय, आपण 1 ते 1.5 लाख जनतेच्या पाठिंबावर आमदार होतो. आज रोजी मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं उभा महाराष्ट्र आहे. हेही लोकशाहीचं प्रतीक आहे. म्हणजे हेच ते जरांगे पाटील आहेत. त्यामुळं त्यांच्या भावनाने शासनाने ऐकून घेणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, आज मराठा आरक्षणासाठी 6 मराठा तरुणांनी बलिदान दिले. ते माझ्या मतदारसंघात साईनाथ टरके हे उच्च शिक्षित मराठा तरुणांनी आरक्षणाच्या मागणीबाबत समाज माध्यमातून सोशल मीडियावर 8 दिवसा अगोदर आरक्षण शासनाने निर्णय घ्यावा, अन्यथा मी आत्महत्या करणार अशी पोस्ट व्हायरल केली होती. परंतु शासनाने कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे त्या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या तरुणाच्या कुटुंबाला शासनाने तातडीने मदत करावी. तसेच राज्यातील मराठा आरक्षणासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन केल्याचे आंदोलकाचे गुन्हे सुद्धा वापस घ्यावे. अध्यक्ष महोदय, मी त्याचबरोबर सभागृहाचे निदान आणून द्यायचे आहे की आमच्या नांदेड जिल्ह्यातील मनोज जरांगे पाटील त्याच्या अनेक सभा झाल्या. त्या सभाच्या आयोजनासाठी जमिनी आवश्यक होत्या. त्यातील काही जमिनी मराठा समाजाने व इतर बांधवाच्या मालकीच्या होत्या, परंतु त्यांनी सुद्धा एकाही मिनिटातच मराठा समाजाच्या सभेसाठी जमिनी देण्याची ना हरकत परवानगी दिली. या माध्यमातून आपल्या निदर्शन आणून देतो की मराठा समाजाला आरक्षण देण्या मागणीला मागणीला इतर समाजाचा पाठिंबा आहे. लहान लहान गावामध्ये सर्व ग्रामस्थांना एकमेकाची परिस्थिती असते. गाव खेड्यात राहणाऱ्या मराठा समाजाची परिस्थिती काय आहे ते इतरांना सुद्धा ठाऊक आहे. त्यामुळे समाजाचे लोक सुद्धा मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे या भूमिकेचे आहेत. झालं, 3च मिनिट झाले आरक्षण अध्यक्ष महोदय. अर्धा आम्ही नवीन आमदार सकाळी बसून थांबलो, आम्हाला 3 ते 4 मिनिट बोलल्या. तुम्ही बेल ऐकून घ्या, तुम्ही बेल वाजण्यामध्ये
मी प्रत्येकाचा वेळ बघतोय आणि त्याप्रमाणे तुम्ही बोला, वेळ घालू नका, बोला, आपण बोला,
नाही, मी 3च मिनिट बोललो. तुम्ही बेल वाजण्यामध्ये आमचं काहीतरी चुकतं. थोडं 5 मिनिट थांबा.
बोला, कन्क्लूड करा आता.
अध्यक्ष महोदय, सभागृहात व राज्यातील जनतेची अभिनेतो कमी नाही अशी भावना निर्माण झालेली आहे. आज मराठा समाजाने टोकाची भूमिका घेत आहे. अध्यक्ष महोदय, केंद्रात व राज्यात महायुतीचे सरकार आहे. तसंच मराठा आरक्षणावर राज्यातील विरोधी पक्ष देखील सोबत आहेत. त्यामुळे शासनाने धनगर, ओबीसी किंवा इतर कोणत्याही समाजाच्या घटकाला आरक्षणाचा धक्का न लागता मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यावे. महोदय, अध्यक्ष महोदय, पर्यायाने आपल्या राज्याने 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढून त्यात कुणबी मराठा म्हणून सरसकट शैक्षणिक व नोकरी करता आरक्षण द्यावे. लाखनी अध्यक्ष महोदय, येणाऱ्या 24 डिसेंबर अगोदर राज्याचे मुख्यमंत्री यांनी जाहीर जनतेसमोर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासमोर नतमस्तक होऊन मराठ्यांना आरक्षण देतो अशी शपथ घेतली आहे. ती शपथ खरी व्हावी म्हणून आई तुळजाभवानीला त्यांना मराठ्याला आरक्षण तातडीने देण्याचा निर्णय घेण्याची शक्ती देवो हीच मी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य सदस्य.